मुंबई चित्र कुडूसमध्ये कधी येणार? MASHAL news network, मी पत्रकार सूरज पाटील. पुष्पा 2 पिक्चरची लाईन या ठिकाणी लागलेली आहे. लेडीज आणि जेंट्स एकत्र बघायला मिळत आहेत. सेपरेट लाईन असणं गरजेचं आहे. पब्लिक डिमांड या ठिकाणी मात्र केली जात आहे. काय वाटतं, लेडीज आणि जेंट्स लाईन सेपरेट असावी का?
हा, असावी.
का लेडीज पुरुषांच्या लाईनमध्ये जवळ उभ्या राहिल्या पाहिजे?
नाही नाही नाही, सेपरेट लाईन पाहिजे.
अभिषेक सिनेमा हॉलला असं केलं पाहिजे का?
हा, केलं पाहिजे 100%.
आता एकत्र या ठिकाणी लेडीज आहेत आणि पुरुषांच्या लाईनमध्ये त्या उभ्या आहेत, मागे पुढे पुढे पुरुष आहेत, तर हे तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही नाही, हे योग्य नाही वाटत.
आपलं नाव काय?
नयन दिनकर.
नयन दिनकर.
दिनकर.
आपण कुठं आलात?
दिनकरपाडा.
पुष्पा 2 पिक्चर बघण्यासाठी?
हां.
ओके. या ठिकाणी आपण नागरिकांची मतं जाणतायत की लेडीज आणि पुरुष लाईन सेपरेट असावी, हे त्यांचं मत. अभिषेक सिनेमा हॉल कुडूस या ठिकाणी आम्ही आहोत. MASHAL news network, Suraj Patil. हे सगळे चाहते पाहताय पुष्पा 2 पिक्चर बघायला आलेले आहेत, ते बघू शकता आपण. तर इथे टॉकीजमध्ये सिक्युरिटी, वॉचमॅन, लाईनमध्ये शिस्तबद्धता असं काही नाही आहे. मगाशी पहिल्या शोला बघितलं आपण तर महिला सुद्धा पुरुषांच्या लाईनमध्ये होत्या. पैसे लोक कशाने देतात? तर या ठिकाणी बघा लाईन आहे का इथे? या ठिकाणी सिक्युरिटी सुद्धा नाहीये, कोणी नाहीये. डिसिप्लिन, नियम जे पाळायला पाहिजे ते एका टॉकीजमध्ये, एका चित्रपटगृहामध्ये, आयोजनामध्ये त्या ठिकाणी कुठलाही वॉचमॅन दिसत नाहीये. ही गर्दीच गर्दी, महिला पुरुष एकत्र, कोण तिकीट घेत आहे, कोण जात आहे, काही नियम नाही. धक्काबुक्की होण्याची दाट शक्यता आहे, परंतु या ठिकाणी कोणालाच काय पडलेलं नाहीये. अभिषेक सिनेमा हॉल कुडूस या ठिकाणी आपण आहोत. ही दिरंगाई मात्र दूर केली जाणार का? पाहत राहा, ऐकत राहा MASHAL news network. मी पत्रकार सूरज पाटील. आपण कुठं आलात?
आपण करिवली.
तर या ठिकाणी ही परिस्थिती गंभीर आहे. या ठिकाणी सिक्युरिटी तुम्हाला दिसते का अभिषेक सिनेमा हॉल कुडूसला?
नाही. नाही.
तर या ठिकाणी महिलांसाठी स्पेशल लाईन हवी का?
नाही, हवी हवी.
बघा काय असे नागरिक असले देशाचं कसं होणार, मग महाराष्ट्रात कसं होणार, हे बघू शकता आपण या ठिकाणी.